नाही, शरद पवार म्हणजे दिलेला शब्द पाळणारा माणूस. महायुतीला कंटाळलेले माणसं आहेत. थापा मारण्याशिवाय ह्यांच्याकडे दुसरा उद्योगच नाही काय. खरं तर केव्हा बोलतच नाही ती. फडणवीस सारखा माणूस आता उपमुख्यमंत्री तो कसं बोललं पाहिजे, किती चांगलं जवळ घेतलं पाहिजे लोकांना, जनतेला. शरद पवार हा फडणवीसालाच काय भाजपला भारी पडलं ते. फडणवीसच काय, पवार साहेबाच्या भीतीमुळेच अमित शाह सारखा माणूस, एवढा मोठा माणूसला काय एवढ्या गिरे कुठं महाराष्ट्रात ते बसला येऊन भाऊंना सांगा पुन्हा तुम्हाला चान्स नाही. ते थोडेफार परिणाम गेले असतील त्यांच्या कानापर्यंत, काही त्यांच्या मनावर झाला असेल, त्यांनाही इकडे व्यवस्थित वागणूक नाही. नाही नाही,
भाजपात हर्षवर्धन पाटील यांचं 5 वर्ष वाया गेलं म्हणून.
10 वर्ष वाया गेली, दोनदा पडलं ते.
बर.
आता राहिलेला फायदा तरी जनतेला तुमचा व्हावा ही आमची अपेक्षा आहे. आणि ती करा, मन लावून करा. ती खुनशीपत हे ती त्या भाजपमध्ये शिकला असला तरी ती सोडून द्या जाग्याला. अहो चांगला म्हणजे लोकसभेला आणि ह्याला सगळाच आधार झाला ना, असं काय करता? लोकसभेला तर तालुका कसा ह्यांच्या मागणं हलेल का? कुठल्या परिस्थितीत महत्वाच्या खात्यावर त्यांची नेमणूक असली पाहिजे, असं ठाम आमचं तालुक्याचं म्हणणं आहे, माझं एकट्याचं नाही.
हो हो. सध्या महाराष्ट्रात आहे ना इंदापूर तालुका भरपूर गाजतोय, वेगवेगळ्या कारणाने गाजतोय आणि त्या कारणांपैकी एक कारण आहे हर्षवर्धन पाटील. आणि नुकतंच हर्षवर्धन पाटलांची या ठिकाणी एक बैठक झाली आणि त्या बैठकीत असं ठरलं की आता तुतारी हातात घ्यायची आणि काही दिवसांनी त्यांचा मेळावा आहे, त्या मेळाव्यामध्ये शिक्कामोर्तब हा होऊन जाईल. माझ्याबरोबर आहेत ना इंदापूर तालुक्यातले काही लोक आहेत आता सध्या. आणि विशेष बाब माझी अशी आहे की गेल्या 40 वर्षापासून ज्या व्यक्तीने पवार साहेबांची तनमनधनाने साथ दिली ते खाडे गुरुजी माझ्याबरोबर आहेत. तुम्ही यांना आपल्या चॅनलवर बघितलं असेल, अनेक शॉर्ट आहेत ह्यांचे जे बाजारात आपण व्हिडिओ घेतले त्या व्हिडिओ काही व्हिडिओ त्यांच्या मिलियनमध्ये गेलेले आहेत. तर त्याच खाडे गुरुजींची आज योगायोगाने भेट झाली, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. कारण प्रदीर्घ 40 वर्षाचा अनुभव म्हणजे खूप आहे. काय वाटतं त्यांना पवार साहेबांबरोबर, काय वाटतं हर्षवर्धन पाटलांबरोबर, आणि हे तालुक्यातलं गणित कसं सोडवावं लागेल याचा खरं तर आपण त्यांच्याकडून एक अंदाज घेणार आहोत, एक त्यांचं काय भावना आहेत ह्याविषयी मत व्यक्त करणार आहोत. गुरुजी, खरं तर पहिल्यांदा तुमचं स्वागत आहे आपल्या या चर्चेमध्ये. आता निर्णय घेतला साहेबांनी, निर्णय घेतला, समर्थकांचं प्रेशर होतं, साहेबांचा निर्णय आणि समर्थक उद्या जे येणाऱ्या उमेदवारीकडे कसं बघतात किंवा काय भविष्य असेल या गोष्टीचं?
जो आजचा निर्णय आहे ना त्यांचा, तो योग्य वेळी केलेला निर्णय आहे.
बरोबर.
अतिशय योग्य वेळी निर्णय आहे. हा जर निर्णय चुकत होता तर ते ह्याच्यात राजकारणातून जरा बाजूला सरकत चालले होते. पण आजच्या निर्णयानं इतकं आनंद झाला जनतेला सुद्धा सगळ्या की 100त 101 सीट आमचं लागणार.
बरोबर आहे. पण आता ह्याच्यात आता भरपूर काय तिढे निर्माण झालेत. हर्षवर्धन पाटील यांनी येण्याचे तिढे पण निर्माण झालेत. जसं की काय पहिले काही नेते आहेत की जे ऑलरेडी उमेदवारीसाठी इच्छुक होते, मग त्यांचं कसं करायचं आता? ही तिढा जर सोडवायचा असेल तर ही तिढा सुटल्यावरच विजय होईल असं आहे ना?
हा तिढा जो आहे की ज्येष्ठ नेते ज्यांच्या आशीर्वादाने आपण आज ही कामं करतोय, त्यांच्या आशीर्वादाने हे तिढे सगळे सुटणार आहेत. जे आज आता थोडंसं नाराजी असेल, थोडंसं त्यांना असं वाटत असेल की आपण आता बाजूला पडत चाललोय, तर तसं मनात आणण्याची कारणच नाही. शरद पवार म्हणजे दिलेला शब्द पाळणारा माणूस आणि तुम्हाला जे दिलंय त्यांनी तर ती 100% पाळणार. तुमचं कुठंतरी ते बजेट करून ते बसवणार 100त 101%. आणि आमचंही प्रेम आहे, तुम्हाला आम्हाला सोडायची इच्छा नाही.
बरोबर. आता महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रात आता महाविकास आघाडी सरस राहील का महायुती, आणि काय जागेचं काय असेल ते चित्र काय असेल जागेत?
महाराष्ट्रामध्ये <clears throat> महाविकास आघाडी 100त 101% निवडून येणार आणि मेजॉरिटी फुल होणार त्यांची. <clears throat> माणसं ह्या काय म्हणायचं त्याला?
महायुती म्हणायचं.
महायुतीला कंटाळलेले माणसं आहेत. थापा मारण्याशिवाय ह्यांच्याकडे दुसरा उद्योगच नाही काय. खरं तर केव्हा बोलतच नाही ती. आणि ती फडणवीस तर की एकदा बी बोललेलं खरं बोललेलं मला आढळला नाही माझ्या कारकिर्दीमध्ये. मी बघतो ना, फडणवीस सारखा माणूस आता उपमुख्यमंत्री तो कसं बोललं पाहिजे, किती चांगलं जवळ घेतलं पाहिजे लोकांना, जनतेला, जनतेच्या अडीअडचणाचा विचार केला पाहिजे. मुख्यमंत्र्याला ताकद नसते तेवढं तुम्ही निर्णय घेतला तर उपमुख्यमंत्री ताकद असते.
बरोबर.
आणि त्या ताकदीचा तुम्ही कुठंच उपयोग केला नाही. उलट त्यांचं कसं आणून पाडता येईल आपल्याला, हे तुमचं नियोजन आम्ही आजपर्यंत TV याच्या बघत आलोय.
बरोबर.
तुमच्या हातून चांगलं कार्य बघायच मिळलं नाही आम्हाला.
बरं. हा. बर.
म्हणजे खरी परिस्थिती आहे ही, म्हणजे याच्यासाठी सांगत नाही, तुम्ही कोणी सांगावं.
मग फडणवीस यांना शरद पवार भारी पडलं म्हणायचं का? आता त्यांचं वय 84 आहे, मग ते भारी पडलं म्हणायचं का?
शरद पवार फडणवीसालाच काय भाजपला भारी पडलं ते. फडणवीसच काय घेऊन बसला हा? त्यांच्यात बी युक्तिवाद करणारे भरपूर आहेत की. ते अमित शहा कशाला येऊन बसला इथं सांगा ना मला. मग आता मग कुणाच्या भीती नाही, तुमच्या माझ्यात भीती नाही काही.
पवार साहेबांच्या भीतीनेच येणार का?
पवार साहेबाच्या भीतीमुळेच अमित शहा सारखा माणूस, एवढा मोठा माणूसला काय एवढ्या गिरण कुठं महाराष्ट्रात बसला येऊन तो हा? काय महाराष्ट्र म्हणजे काय भानगड आहे हा? असू दे ना, यांचं राज्य असलं म्हणजे काय होतंय, काय बरोबर वाटत नाही का?
एवढा पवार साहेबांची क्रेज काय आज महाराष्ट्रामध्ये? काय एवढी लोक इन्कमिंग होत आहेत? पवार साहेबांना मानणारा वर्ग का वाढत चाललाय?
पवार साहेबांनी दिलेलं आश्वासन पाळलेलं आहे आतापर्यंत, आमच्या निदर्शनाला आलेले. खोटं त्यांना जमलं नाही. मला स्वतःला 84 पासूनचा अनुभव आहे. 1984 विरोधी पक्ष नेते होते त्यावेळेला.
हो.
15 दिवस मला त्यांनी B4मध्ये ठेवून घेतलं होतं. माझी ही काँग्रेसवाल्यांनी आणि हे बाकीच्या पक्षांनी माझे कामं सगळे हाणून पाडले होते. दूध डेअरी असेल, शाळा असेल, लाईट असेल, अशी विधायक कार्य मी जी मंजूर करून आणली होती ती सगळी त्यांनी हाणून पाडली होती इथं. मग आता आपल्याला नेतृत्वच नाही ना. दूध डेअरी कशी तरी मी चालू केली, पण महिन्याला पत्र यायचं, आमच्या अमक्या तारखेपासून तुमची डेअरी बंद करण्यात येत आहे, तुमच्या दुधाची व्यवस्था करा.
बर.
6 पत्र झाली अशी.
गावगाड्यातील राजकारण होतं का ते?
गावगाड्यातलं राजकारण पण हे अनंतराव थोपट्यापासून चाललेलं.
बर.
अनंतराव थोपटे आणि शरद पवार यांचं वितुष्ट होतं. मग मधुकर पिचड आहे ना, उपमुख्यमंत्री होते.
हो.
मग त्याच्याकडून माझी कामं करून दिली शरद पवारांनी फोन करून. दूध डेअरीचं झालं, शाळेचं त्यांनी बापूसाहेब थेटेकडून करून दिलं, पुन्हा लाईटचं आपल्या त्यांचंच बंधुराज आप्पासाहेब पवार त्यांनी ती करून दिलं. पुन्हा त्यांना काहीच करता आलं नाही. ही सगळी कामं केल्यानंतर किती आबादली पण मला विरोधच करता आला नाही, त्यामुळं मी फापावलो. 4-2 गावं आमच्याकडे वेगळ्या नजरेने बघायला लागली. दूध डेअरीला आम्हाला नको नको इतकं दूध आणून घालायला लागली लोक.
म्हणजे गेला आता तुम्ही तुमचं एवढं वय आहे, एवढं तुम्ही या पवार साहेबांबरोबरचा तुमचा सहवास आहे. आत्ताच्या ह्या परिस्थितीमध्ये इंदापूर विधानसभेला हर्षवर्धन पाटलांनी नेमका काय सल्ला द्यावा, आमच्या माध्यमातून काय सल्ला देणार की त्यांना या सल्ल्यामुळं 100% विजय पक्का होईल त्यांचा?
आता त्यांनी सांगितलेलंच आहे पवार साहेबांनी, आणि आमचं तर अगोदरपासूनच होतं की तुम्ही एवढी बार काही करून कुठल्या परिस्थितीत, आता आमचं त्यांचं नाही भाषण होत, पण त्यांचे दोस्त कंपनी बसून आम्ही चहा पाणी करून त्यांना सांगतो की भाऊंना सांगा पुन्हा तुम्हाला चान्स नाही, एवढीच बार तुम्ही चान्समध्ये आहात, तुम्ही कुठल्याही परिस्थितीत उभा राहा, वाटेल तिथं आम्ही यायला तयार आहे, तुम्ही हाक मारा.
अशा पद्धतीचं आम्ही बऱ्याच वेळा त्यांच्या दोस्त कंपनीकडे सांगितलेलं आहे. ते पवार झालं, गुरगुडे झालं, ही कंपनी आम्ही बसतो गप्पा मारा त्या त्या लोकांच्या पाशी बसून सांगितलेलं आहे बऱ्याच वेळा.
त्या लोकांकडे सांगितलं. हम्म. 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 हम्म.
आणि त्याचे थोडेफार परिणाम गेले असतील त्यांच्या कानापर्यंत, काही त्यांचे मनाव झाला असेल, त्यांनाही इकडे व्यवस्थित वागणूक नाही.
हम्म. हम्म.
हां हां आता हा कुठल्या नाही नाही नाही,
हम्म. बरोबर. ह्या 5 वर्ष वाया गेले का हो? मग काय करायचं? हे भाजपात हर्षवर्धन पाटील यांचं 5 वर्ष वाया गेलं म्हणून.
10 वर्ष वाया गेली, दोनदा पडलं ते.
बर, बरोबर. भाजपात आत्ताच गेलते ना ते गेल्या पंचवार्षिकला.
पण भाजपने नुसता वापर करूनच घेतला हो, त्यांना काय म्हणजे आशा दाखवली नसती, पण काहीच नाही ना.
हम्म. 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 हम्म.
सत्याचं काय आहे सांगा ना.
हम्म.
आमच्यासारखा आम्ही करून एखाद्याचं काम, चल तुमचं काम करून देतो, ते काम करून देतोय आम्ही.
हो हो
पंचायत समिती म्हणा की तहसील कार्यालय, कलेक्टर, पण ते सुद्धा नाही ना त्यांच्याकडून आम्हाला चला गुरुजी तुमचं काम करून देतो असलं सुद्धा ठेवलं नाही.
हो. हम्म. हम्म.
इतके वाईट वागणूक दिली त्यांनी, अतिशय वाईट वागणूक दिली.
हम्म. हम्म. मग आता निर्णय घ्यायला थोडा उशीर झाला का मग? कारण आता 5 वर्ष त्यात गेले.
बराच म्हणजे तो फायदा आपल्या जनतेला भरपूर झाला असता, पण ते उशीर झाला 100% बरोबर आहे.
हम्म. हम्म.
पण इथून पुढे तरी आता दिलेलं तरी राहिलेलं तरी, आता आम्ही कसं म्हणतोय 84 पासून आम्ही यांचंच काम करतोय आणि तिथं मरेपर्यंत आम्ही तिथंच राहणार ना.
हा. हम्म. हम्म. हम्म.
आता राहिलेला फायदा तरी जनतेला तुमचा व्हावा ही आमची अपेक्षा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ती करा, मन लावून करा.
हम्म. हम्म.
ती खुनशीपत हे ती त्या भाजपमध्ये शिकला असला तरी ती सोडून द्या जाग्याला, ती काही इकडं वापर करू नका. खुनशीशिवाय भाजपमध्ये दुसरी शिकवण नाही, तर तसलं काय करण्याचा प्रयत्न इथं करू नका.
हम्म.
आहे जनता तुमच्या पाठीमागं आहे आणि ती शेवटपर्यंत राहील. आणि त्यांचं प्रेम, त्यांची हे मिळवण्याचा प्रयत्न करा. धडपडून जागं होऊन लगेच म्हणावं काय तुझं काम, लगेच असं झटक्यात सोडवलं पाहिजे.
झटक्यात सोडलं पण. पवार साहेबांनी हर्षवर्धन पाटलांची जोडी कशी जमल आता विधानसभेत समजा गेले ते राज्य चालवायचे, जोडी कशी जमल? कारण त्यांच्यात पण अनुभवी असा एखादा नेता नाही, जयंत पाटील वगैरे 1 2 3 लोक सोडली तर.
नाही आता त्यांना बरं का, पवार साहेबाला बी त्यांना लय मोठं करायचं होतं, पण हे बी हुकत हुकत गेल्यामुळं थोडंसं हेच झालेलं आहे.
हम्म.
नाही तर पवार आपल्याला लय मोठा आधार होता हो तालुक्यात.
हो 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 हो.
आपला नेता जसं आपण हाताला धरून सांगू की हे काम माझं झालं पाहिजे, तसं आम्ही दुसऱ्या शेजारी जाऊन म्हणू का, म्हणताच येत नाही.
हम्म.
फक्त विनंती करणार, हे बघावं तेवढं काय जमलं तर करून द्या.
बरोबर.
पण त्या माणसाने माझ्यासारख्याला तर कधीच माघार लावलं नाही, कामच करून देणार.
हम्म.
आलं का लक्षात? मग त्यांच्या महिला मंडळ असू द्या,
हम्म. नाही नाही, पण आता येणाऱ्या विधानसभेमध्ये जर सरकार बसलं महाविकास आघाडी तर खरे दावेदार तर हेच आहेत मंत्रिपदाचे. अशा परिस्थिती ही जोडी पवार साहेबांना पण एक चांगला आधार झाला असं म्हणायचे.
अहो चांगला म्हणजे लोकसभेला आणि ह्याला सगळाच आधार झाला ना, असं काय करता?
हम्म.
लोकसभेला तर तालुका कसा ह्यांच्या मागणं हलेल का?
हम्म.
मग ह्यांना त्याचा विचार करावाच लागेल ना. ह्यांचा विचार त्यांनी केल्याशिवाय मार्गच नाही ना. आणि ते केलंच पाहिजे. आम्हाला एखादं महत्वाचं खातं मंत्री केलंच पाहिजे.
बरोबर.
आलं का लक्षात?
बरोबर.
कुठल्या परिस्थितीत महत्वाच्या खात्यावर त्यांची नेमणूक असली पाहिजे.
हो हो
असं ठाम आमचं तालुक्याचं म्हणणं आहे, माझं एकट्याचं नाही.
म्हणजे आमदारकी तर आहेच, पण मंत्रिमंडळात पण चला, हे बघा, हे होते खाडे गुरुजी.
मंत्रिमंडळात बी पाहिजे ना.
बघा, आपल्या बेधडक वक्तव्य असेल किंवा आपला मुद्देसूद आणि प्रामाणिक वक्तव्याबद्दल ते नेहमीच प्रसिद्ध असतात आणि त्यांनी आपल्या माध्यमातून आहे ना अनेक सल्ले सुद्धा हर्षवर्धन पाटील यांना दिलेले आहेत. त्यांनी काय त्यांच्या काळात ज्या काही गोष्टी झाल्या ते सुद्धा त्यांनी सविस्तरपणे सांगितलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये कशा घडामोडी घडतायत आणि एक छोटासा एक प्रयत्न होता की ज्येष्ठ लोकांचं म्हणणं काय आहे आजच्या प्रवेशाबद्दल आणि एकंदरीत राजकीय परिस्थितीत, हे घेण्याचा खरं तर आपण प्रयत्न केला. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुर्तास इथंच थांबतो. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज, इंदापूर.